सर्व लाईनमन आपापल्या जागेवरती दाखल व्हा. फिरोज आणि अशफाक ही जोडी असेल सलामीच्या स्वरूपात. सुरेख फटका यावेळेस मात्र फिरोजच्या बॅटमधून येतोय चौकार. मानस लाकडे यावेळेस मात्र पहिले षटक हाताळतो. एस डब्ल्यू खेळाडू असेल रत्नागिरी तालुक्यातील. मानसचा पुढील चेंडू फिरोज सज्ज. टॅपचा फटका, चेंडू जाते पुन्हा एकदा सीमा पार, चौकार. धावसंख्या होते आठ धावा. यावेळेस पंचांचा इशारा, वाईट चेंडू. धावसंख्या होते नऊ धावा. मानसचा पुढील चेंडू वेगवान चेंडू होता, उडवण्याचा प्रयत्न लेगसाईडच्या दिशेने असफल ठरतोय. टायमिंग थोडंसं मिस होतंय, शॉर्ट लेंथ थोडंसं चुकतंय फिरोजाचं. पुढील चेंडू सुरेख फटका यावेळेस मात्र मिड ऑफच्या डोक्यावरून. चांगली फलंदाजी आपण पाहतोय. पहिल्या षटकामध्ये चौकाराची आतषबाजी या ठिकाणी आपण पाहतोय. फिरोजच्या बॅटमधून पुन्हा एकदा येतोय चौकार. षटक पहिलं समाप्त आणि त्यानंतर धावसंख्या होते सतरा.
दोन बाउंड्री ए ती याची अण्णाची बाउंड्री गेली तेव्हाच बोललो मी. नाही नाही तेव्हाच बोललो की लक त्यांच्या ताब्यात. कशी गेली ती बघलीस? अद्याप हीच बाउंड्री टर्निंग पॉईंट.
उठले असेल तो अशफाक मदार. चांगला फटका, दर्जेदार अशी फलंदाजी आपण पाहतोय या चालू वर्षामध्ये दोन हजार पंचवीस या वर्षात चांगली सुरुवात आपण पाहतोय अशफाकच्या माध्यमातून. काही स्पर्धेचा जर विचार केला गेला तर चांगली उपयुक्त अशी फलंदाजी अशफाकने केली आहे. यावेळेस मात्र स्क्वेअर लेगच्या दिशेने दर्जेदार असा फटका, एकेरी धाव घेतली जाते. एकी धावेच्या मदतीने धावसंख्या होते बावीस धावा. अक्षयाचा पुढील चेंडू यावेळेस मात्र पंचांचा इशारा, यस वाईट चेंडू आणि त्यानंतर धावसंख्येत भर, धावसंख्या होते तेवीस धावा. अक्षय विरुद्ध अशफाक अशी लढत आपण पाहतोय. यावेळेस मात्र वाईट चेंडूचा इशारा पंचांच्या माध्यमातून.
बैल आहे.
पुढील चेंडू यावेळेस टॅपचा फटका खेळायचा प्रयत्न, चांगलं क्षेत्ररक्षण मानस लाकड्याच्या माध्यमातून आपण पाहतोय. पटकवरच्या दिशेने एक दर्जेदार असा क्षेत्ररक्षक असेल तो मानस.
बापा, इन्स्टाल बघतोय का?
यावेळेस मात्र दिशाहीन गोलंदाजी, ऑफरिंगच्या खूपच बाहेर फेकला चेंडू.
इन्स्टा कशी इन्स्टा पण येतात.
मुख्य पंच अमय त्याच्या माध्यमातून इशारा येतोय वाईट चेंडूचा. यावेळेस टॅपचा फटका, चेंडूला पाठवलाय थेट सीमा पार, चौकार. चेंडू शिल्लक असेल खेळण्यास मात्र अशफाक मदार सज्ज. अशफाकची बॅट देखील या टुर्नामेंटमध्ये बोलू लागते. जबरदस्त फलंदाजी पण पाहतोय या सामन्यामध्ये. पाहूया या अखेरच्या षटकामध्ये रोखलं जातं का? यावेळेस देखील सुरेख असा चौकार.
दोन षटकांची समाप्ती होते. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते तेहतीस धावा. साळके या मित्र गोलंदाजी मार्कवरती. हा देखील रत्नागिरी तालुक्यातील अष्टपैलू खेळाडू, उत्कृष्ट क्रिकेट त्याने आपल्या गावासाठी खेळलाय. यावेळेस या स्पर्धेत पाहूया कशी कामगिरी केली जाते. यावेळेस मात्र हरीश आता पुढील चेंडू सुरेख फटका असेल. यावेळेस मात्र फिरोजच्या बॅटमधून एक नंबरची कामगिरी आपण कशी करतो हे दाखवण्याचा प्रयत्न मात्र फिरोज करताना दिसतोय. यावेळेस देखील चौकार ठोकायचा प्रयत्न फसला. चेंडू जातोय हरीश याच्या हातामध्ये.
वाईट चेंडू मारलेला आहे.
टॅपचा फटका, चेंडू पाठवला मिडऑफच्या डोक्यावरून थेट चौकार. त्या चौकारानंतर धावसंख्या जाऊन पोहोचते. यावेळेस सुरेख चेंडू होता. चूक टप्पा या ठिकाणी आजच्या माध्यमातून षटकातील अखेरचा चेंडू शिल्लक असेल. खेळण्यास मात्र फिरोज देखील सज्ज असेल. पाहूया अखेरच्या चेंडूचा समाचार कोणत्या पद्धतीने घेतला जाईल. यावेळेस टॅपचा फटका खेळायचा प्रयत्न, एकेरी धाव घेतली जाते फिरोजच्या माध्यमातून आणि त्यानंतर तीन षटकांची होते समाप्ती आणि तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते त्रेचाळीस धावा. ठोकला जातोय फिरोजच्या बॅटमधून. दर्जेदार अशी फलंदाजी करण्यास सातत्याने माहीर असेल तो फिरोज. प्रत्येक मैदानावरती आक्रमक अशी फलंदाजी आपल्याला पाहायला देखील मिळते. यावेळेस देखील सुरेख असा चौकार. त्या चौकारानंतर धावसंख्या मात्र होते एक्कावन्न धावा. संघाचं अर्धशतक फलकावरती लागतंय तब्बल एक्कावन्न धावा. पुन्हा एकदा चौकार ठोकायचा होता प्रयत्न, चेंडू रोखला जातो यावेळेस मात्र ओव्ही स्पोर्ट्स कासारवेली संघाच्या माध्यमातून. त्याचा प्रयत्न, चेंडू जातो डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी. या एका धावेनंतर धावसंख्या होते बावन्न धावा.
दोन मारला ना
मोठी धावसंख्या उभारण्यात यशस्वी झालेला संघ असेल तो यावेळेस मात्र ऑल पलटवणे हा संघ.
लास्ट बॉल आहे ना. मस्त
पवन याचा पुढील चेंडू
मस्त.
वेगाने फेकी स्ट्रायकिंग एंडवरती केली जाते. धावबादच्या स्वरूपात माघारी परताना दिसेल तो यावेळेस मात्र अशफाक. निर्धारित चार षटकांची होते समाप्ती आणि या चार षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते बावन्न धावा. त्रेपन्न धावांची आवश्यकता असेल. स्ट्रायकिंग एंडवरती अक्षय, नॉन असेल तो मानस. पहिले षटक घेऊन फिरोज सिद्दीकी. फटका, दोन्ही क्षेत्ररक्षक पाहत राहिले. साई जातोय चेंडू, चेंडू कसा काय सीमा पार होतोय. चौकाराने स्वागत केलं जातंय या मित्र फिरोज याचं.
गाड्या शेवट पाच पण असताना कसम घशात नेली असती, मजाक नाही. नाही, पाच बॉलला तर पाच रन खूप होतात, पटकन होते ओव्हरची, समजत नाही.
फिरोजचा पुढील चेंडू,
तो ब वाईट बॉल नाचेस.
चेंडू जातोय डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी धावसंख्या होते पाच. त्रेपन्न धावांचं लक्ष असेल ओवी स्पोर्ट्स कासारवेली संघासाठी.
ही बघितली.
एक चेंडू होता, टॅप करायचा प्रयत्न फसला. चेंडू जातोय साई सनगर याच्या हातामध्ये. डॉट चेंडू होते.
तो पण स्टँड.
यावेळेस टॅपचा धमाका आपण पाहतोय अक्षयच्या बॅटमधून. उंच असा फटका खेळला जातोय.
खेळणार आहेत राहण्याचे लोक.
यावेळेस देखील दर्जेदार असा फटका, चेंडू जातोय आउट ऑफ the park, चौकार. पहिलं षटक समाप्त होते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते तेरा धावा.
अरे बा, वाईट असता
यावेळेस बबलू पवार दुसरे षटक घेऊन वेगळा चेंडू. यावेळेस मात्र मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता, संधी हुकली गेली. यावेळेस मात्र मानस याची.
नाही याला बोलतो, नाही याला बोलतो.
बबलू याचा पुढील चेंडू, मानस सज्ज. यावेळेस मात्र पंचांचा कॉल येतोय. बबलू याने एक धाव मिळते ओवी स्पोर्ट्स संघाला.
तो का नागो बघते रांडीच्या. तुमची कोण परत ह्याच्यामध्ये आहे?
यावेळेस देखील वाईट चेंडू, वेगवान अशी गोलंदाजी.
बघते रांडचं नागो. दिसत नाही बॉलर तुमचं बॅटर.
परटोना एक्सप्रेस या ठिकाणी बबलू पवार. चांगला फटका असेल तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण.
नको रांडेच्या पिवू थंडा पण तिना पिवायला नाही त्याच्यात घालता ढोंडे जवार आहे. पन्नास रुपयाची
टू प्लस वन दोन धावा मिळत आहेत.
तिथल्या नाग्याच्या घातणार.
हे चांगली गोलंदाजी आपण पाहतोय बबलूच्या माध्यमातून. धावसंख्या रोखायचा प्रयत्न केला जातोय. षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक खेळण्यासाठी अक्षय सज्ज असेल. धावसंख्या होते सतरा धावा. यावेळेस मात्र नो प्लस वन दोन धावा मिळत आहेत ओवी स्पोर्ट्स कासारवेली संघाला. या दोन धावेनंतर धावसंख्या होते एकोणीस धावा.
अण्णाला पोलीस बघते.
नाव चांगलं आणि खाल्लात.
यावेळेस टॅपचा सुरेख असा धमाका अक्षयच्या बॅटमधून सुरेख असा चौकार आपण पाहतोय. दोन षटकांची समाप्ती होते.
मी काढलो नाही तुला का दुनिया डाळ भगवा म्हणजे पुरी.
दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते तेवीस धावा.
मी गेली.
सिद्धू यावेळेस तर तिसरं षटक घेऊन यावेळेस बोल्ड आउटच्या स्वरूपात हरेश माघारी परततोय. निराशा केली जाते. यावेळेस हरेशच्या माध्यमातून जबाबदार खेळाडू यावेळेस बाद होताना दिसतोय.
काय आईली काय बघलाय नाही नाही लक्ष नाही.
सिद्धू याचा पुढील चेंडू सुरेख फटका, चेंडू जातोय आउट ऑफ the park, चौकार.
एक पाहिजे.
सुवेशच्या बॅटमधून सुरेख असा चौकार. यावेळेस देखील धमाका आपण पाहतोय. सुरेख अशी फलंदाजी सुवेश याच्या माध्यमातून. सलग तिसरा चौकार ठोकला जातोय. अप्रतिम अशी फटकेबाजी आपण पाहतोय.
पाहिजे तरी की.
धावसंख्या होते पस्तीस धावा.
गोरी बसली ना तर मग तेरा रन पाहिजे.
सिद्धू याचा पुढील चेंडू. यावेळेस मात्र नो चेंडू हाताळला गेला. खराब चेंडू सिद्धूच्या माध्यमातून पंचांचा इशारा नो चेंडू. धावसंख्या होते छत्तीस धावा, थर्टी सिक्स, छत्तीस धावसंख्या. यावेळेस मात्र टॅप करायचा प्रयत्न या ठिकाणी फसला. तीन षटकांची समाप्ती होते. धावसंख्येमध्ये छत्तीस धावा, सतरा धावांची आवश्यकता.
पाहिजे होतं
येणारे चेंडू असतील पाच, पाच चेंडूंनी सतरा धावांची आवश्यकता असेल.
पाचला पाच मारे.
पाच चेंडू सतरा धावा. कैलास उर्फ आप्पा शिर्के चौथा षटक घेऊन.
नो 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 टाकते नो टाकते.
यावेळेस मात्र वाईट चेंडू. धावसंख्या होते
ठीक आहे
सदतीस धावा, थर्टी सेवन, सदतीस धावसंख्या आपण पाहतोय. यावेळेस देखील वाईट चेंडू, स्क्वेअर चेंडू हाताळला जातोय आप्पाच्या माध्यमातून. अडतीस धावसंख्या गुणखात्यामध्ये, पंधरा धावांची आवश्यकता. येणारे चेंडू असतील पाच, पाच चेंडू पंधरा धावा. सुरेख फटका मिडऑनच्या डोक्यावरून जातोय चेंडू सीमा पार, चौकार.
दहा पाहिजे अकरा.
धावसंख्या होते बेचाळीस धावा. अजूनही अकरा धावांची आवश्यकता. येणारे चेंडू असतील चार, चार चेंडू अकरा धावा. त्यावेळेस देखील खराब चेंडू हाताळला गेला. पंचांचा इशारा येतोय वाईट चेंडू. धावसंख्या होते त्रेचाळीस धावा.
एकदम वाईट दोन बाउंड्री मारून
दहा धावांची आवश्यकता.
तो पण वाईट होतो बघ, तो पण वाईट होतो,
पाहूया पंचांकडे मागितली जाते दाद. त्याच्या माध्यमातून इशारा येतोय एका धावेचा इशारा. एका धावेनंतर धावसंख्या होते
तो पण वाईट होतो.
चव्वेचाळीस धावा.
पन्नास मारला तरी पंचावन्न.
तीन चेंडू नऊ धावांची आवश्यकता. दोन चौकार एक धाव असं समीकरण असेल.
हम्म वाईट सोडूच तिथे.
नाही होणार फोकस, दिसणारच नाही तो कपड्यात.
आप्पा आप्पाचा पुढील चेंडू. चांगला फटका होता. चांगलं क्षेत्ररक्षण संतोष खानविलकर याच्या माध्यमातून. दोन चेंडू नऊ धावांची आवश्यकता. एका चेंडूचा खेळ शिल्लक,
माहिती.
नऊ धावांची आवश्यकता. वाईट चेंडू, एक चेंडू आणि आठ धावांची आवश्यकता. संघ विजयी होतोय तो यावेळेस मात्र ऑल पार्टवणे संघ.